ठरलं तर मग या मालिकेच्या 1 मेच्या भागामध्ये सगळी सुभेदार फॅमिली साक्षीला आता अडकवण्यामध्ये बिझी असते. साक्षी इकडून तिकडे कुठे हलायला नको आणि चैतन्याला पण हलायला नको यासाठी पूर्ण सुभेदार फॅमिली त्यांना बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत असताना पूर्णाजी म्हणते, साक्षी कसं आहे ना, साखरपुड्याची वचनं खूप अवघड असतात, पण तू काळजी करू नको हा, ही वचनं आहेत ना आयुष्यभर निभवायची असतात, पण तुला ह्या वचनांचा अर्थ मी सगळा समजावून सांगेन, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, बस इथे माझ्या बाजूला, मी तुला या अवघड वचनांचा अर्थ समजून घेते, त्याचं महत्त्व तुला समजून सांगते, तू काळजी करू नकोस हं बाळा, असं म्हणत पूर्णाजी साक्षीला बाळा म्हणत तिला सगळी वचनं समजावून सांगत असते. तोपर्यंत इकडे अस्मिता विचार करते, आज नक्की या सगळ्यांना चाललंय काय, म्हणजे खरोखर ही यांची सून असल्यासारखे तिची इतकी जवळीक का करतायत आणि बाळा बाळा म्हणते पूर्णाजी. म्हणून आता अस्मिता म्हणते, पूर्णाजी तू कालपर्यंत, असं म्हणत ती आता स्पष्टपणे सगळं विचारणार असते. तोपर्यंत कल्पना म्हणते, अस्मिता अस्मिता अगं हे डेकोरेशन किती छान आहे बघ तरी, आणि हे बघ ना म्हणजे साक्षीचा लेहंगा किती सुंदर आहे, किती सुंदर डिझाईन त्याच्यावरती, असं म्हणत ती मुद्दाम आता अस्मिताचं तोंड बंद करण्यासाठी तिला हे बोलते. मग अस्मिता साक्षीच्या बाजूला येऊन बसते आणि हो ग खरंच तुझ्या लेहंग्यावरची डिझाईन किती किती सुंदर आहे, असं म्हणत अस्मिता आता कल्पनाच्या बोलण्यामध्ये येते. पूर्णाजीने इकडे सायलीची येईपर्यंत साक्षीला अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण साक्षीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो की सगळे सुभेदार फॅमिली मला अगदी त्यांची सून असल्यासारखं वागवत आहेत, पण ही सायली कुठे दिसत नाहीये, कुठे गेली आहे ही सायली? तोपर्यंत सायली रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आलेली सायली हे सगळं सगळं पाहत असते आणि सगळे पुरावे काय मिळतात का हे सगळं ती पाहत असते. तिच्या हातात अजूनही काही पुरावा लागलेला नसतो. इकडे कल्पना आणि अर्जुन हे दोघं जण साक्षी आणि चैतन्याला कोणत्याही प्रकारे इकडे तिकडे हलू देत नसतात, जेणेकरून सायलीपर्यंत दोघं पोचायला नको, कोणत्याही कामाला दोघांना हात लावू देत नसतात. तोपर्यंत सायलीचं काम जोरात चालू असतं, पण अजूनही तिला काही यश आलेलं नसतं. तोपर्यंत चैतन्य आता इकडे काही रिटर्न गिफ्ट हे करायला येतो, तर अर्जुन त्याच्याकडे येतो आणि नाही नाही तू काहीच काम नाही हं करायचं, मी सगळे रिटर्न गिफ्ट्सवरती नावं वगैरे टाकतो. इकडे आता साक्षीवरती रूममध्ये जायला निघते, तर कल्पना म्हणते इकडे ये तू, हे बघ विधी सगळे करायचे आहेत ना. आणि तोपर्यंत पूर्णाजींचा मोर्चा गुरुजींकडे वळतो. गुरुजींकडे आल्यावरती पूर्णाजी म्हणते काय आहे हे, इथे पूजा, उचला उचला सगळं. हे सगळं साक्षी ऐकते आणि ती म्हणते काय झालं पूर्णाजी, म्हणजे पूजेचं ठिकाण हेच सगळं ठरलेलं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते अगं ही दिशा खूप चुकीची आहे, म्हणजे ना असं कोपऱ्यामध्ये कोपऱ्यामध्ये नसती पूजा मांडायची, हा सोफा उचला, हे आडवं करा, पूजा इकडे आली पाहिजे, असं म्हणत पूर्णाजी सगळं पूजेचं अरेंजमेंट बदलते. साक्षी म्हणते पूर्णाजी म्हणजे हे सगळं असंच ठरलं होतं, पूर्णाजी म्हणते तेच तुला सांगते ना मी, अगं हे सगळं चुकीच्या दिशेला आहे, म्हणजे दिशा चुकीची असेल ना तर विधी सुद्धा चुकीचेच होतील ना, म्हणून तुला सांगते मी या सगळ्यामध्ये मी सांगेन तशीच दिशा घेतली पाहिजे. असं म्हणत पूर्णाजी सगळी अरेंजमेंट बदलते, जेणेकरून साक्षी या सगळ्यामध्ये अडकून पडावी, चैतन्य इकडे तिकडे धावपळ करावा आणि कुणीही सायलीवरती आहे हे लक्षातच आणू नये असा विचार करत पूर्णाजीने धमाका लावलेला असतो. इकडे आता चैतन्य रिटर्न गिफ्ट्सवरती नावं टाकण्यासाठी येत असताना अर्जुन म्हणतो तू काय करतोयस, तू काही सुद्धा करू नकोस, हे बघ काय करायचंय काम तू फक्त मला सांग ना. यावरती चैतन्य म्हणतो अरे काही नाही मी करतोय ना, रिटर्न गिफ्ट्सवरती नाव टाकायचं आहे ते नाव टाकून मी घेईन ना. यावरती आता इकडे चैतन्य तिकडून निघतो आणि अर्जुन हातामध्ये गिफ्ट घेऊन नावं टाकण्याचं काम करतो. तोपर्यंत पूर्णाजीने सगळीच अरेंजमेंट बदललेली असते. इकडून तिकडून अरेंजमेंट घेऊन म्हणजे बदलून साखरपुड्याला कसा लेट होईल किंवा साखरपुड्याचे विधी होण्यासाठी कसा लेट होईल हे सगळं सगळं आता सुभेदार फॅमिली बघत असते. तोपर्यंत इकडे आता सायली वरती असते, बराच वेळ खाली येत नाही. साक्षीला संशय येतो, ती म्हणते हे काय म्हणजे तुम्ही सगळेच जण इकडे आहात पण सायली मला कुठे दिसतच नाहीये. आता मात्र पूर्णाजी कल्पना इकडे तिकडे पाहायला लागतात. इकडे तिकडे पाहायला लागल्यावरती मग मात्र अर्जुन आपल्या हातामधलं गिफ्ट दाखवतो आणि सायली गिफ्ट आणायला गेले सांग, गिफ्ट आणायला गेले सांग असं म्हणतो. मग कल्पना म्हणते अगं हो काय सांगायचं, आम्ही इकडे गडबडीत आलो ना, म्हणजे आमचं येण्याचं नक्की नव्हतं ना आधी, त्यामुळे आम्ही गिफ्ट काही आणलंच नाही म्हणून ना सायली गिफ्ट आणायला गेलेली आहे. इकडे ते मोठं मार्केट आहे ना तिकडे ती गिफ्ट आणायला गेले. असं म्हटल्यावर ती चैतन्य म्हणतो मावशी गिफ्टची खरंच काय गरज होती? यावरती कल्पना म्हणते अरे तुला नसेल गरज पण आम्हाला गरज होती ना. यावरती साक्षीला आता संशय येतो आणि ती म्हणते एकटंच म्हणजे सायली एकटीच गिफ्ट आणायला गेली, अर्जुन नाही सोबत तिच्या गेला असं म्हणत साक्षी आता संशयाने पाहायला लागते. अर्जुन म्हणतो मी का जाईन, माझ्या एकुलते एक मित्राची एंगेजमेंट आहे, मला हा सगळा सोहळा एन्जॉय करायचा आहे, त्यामुळे मी तर जाणार नाही बाबा, सायलीला जाऊ दे म्हणून तिला म्हटलं तू एकट्यानेच जा. असं म्हणत अर्जुन आता चैतन्याकडे पाहतो. चैतन्य अगदी आनंदाने अर्जुनकडे पाहायला लागतो. पूर्णाजी म्हणते जाऊ दे ना ते सगळं, अरे चैतन्य नवीन नवरा बायको होणाऱ्या माझ्या एक फोटो काढा की माझ्यासोबत, इतकी मी सुंदर साडी नेसलेली आहे तर छानपैकी एक फोटो तर झालाच पाहिजे. चैतन्य म्हणतो मग मग पूर्णाजी चल लवकर फोटो काढूया. इकडे साक्षीला जरा संशय येतो, म्हणजे काय चाललंय हे, माझ्यापासून काही लपवण्याचा प्रयत्न चाललाय का, नक्की काय चाललंय तिला कळतच नसतं. मग ती विचार करते नाही नाही या सुभेदार फॅमिलीचं लपवाछपवीचं काहीतरी चाललेलं दिसतंय, मला याच्यामध्ये बघायलाच पाहिजे. आणि मग आता ती म्हणते मी काय काम करते माहितीये का, मी टचअप करून येते, म्हणजे फोटो काढण्याआधी थोडं टचअप करून 2 मिनिटात मी माझ्या रूममधून आले असं म्हणत ते रूममध्ये जायला निघते. पूर्णाजी म्हणते अगं टचअप राहू दे, ये पटकन फोटो काढूया.
साक्षी म्हणते नाही नाही, तुमच्यासोबतचा फोटो माझ्यासोबत लाईफ टाईम राहील की नाही, त्यामुळे मला टचअप तर करायलाच पाहिजे. अशी जाते आणि अशी येते माझ्या रूममध्ये. मग तोपर्यंत अर्जुन आता सायलीला मेसेज करून सांगतो की लवकर उरका, कारण साक्षी तिच्या रूममध्ये येते आहे. साक्षी आता रूममध्ये येणार म्हटल्यावरती सायली गडबडते, काढलेल्या सगळ्या बॅगा किंवा वस्तू ह्या पटापट जागेवर ठेवायचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत कल्पना इकडे साक्षीला अडवण्याचा प्रयत्न करत असते. साक्षी अगं तुझ्या रूममध्ये का चाललेस तू, असं मोठ्याने ओरडायला लागते, जेणेकरून हे सगळं सायलीला ऐकू यावं. कुणालाच कळत नाही कल्पना इतकी ओरडते काय आहे. यावरती इकडे आता सायलीने ऑलरेडी मेसेज पाहिलेला असतो आणि तोपर्यंत कल्पना म्हणते साक्षी अगं तुझ्या रूममध्ये कुठे टचअप करायला चाललेस, थांब, अगं अस्मिता दे की हिचं टचअप करून. साक्षी सांगते अहो माझ्या रूममध्ये माझं सगळं सामान आहे, पटकन 2 मिनिटात टचअप करून आले आणि माझा मोबाईल पण डाऊन झाला ना, तो सुद्धा मला चार्जिंगला लावायचा आहे, त्यामुळे मला रूममध्येच जावं लागेल. असं म्हणत हट्टाला पेटलेली साक्षी रूममध्ये जायला निघते. इकडे कल्पना तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते, तिकडे सायली सगळं सामान उचलून ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ही साक्षी जेव्हा येईल तेव्हा ती दिसली नाही पाहिजे. आणि सगळी सुभेदार फॅमिली टेन्शनमध्ये असते, जर साक्षी वरती पोहोचली तर घडवून आणलेला सगळा डाव फेल होईल. त्यावरती साक्षी म्हणते नाही नाही मला जायलाच पाहिजे. कल्पना म्हणते अगं ऐक ना, त्यासाठी वरती जाण्याची काय गरज आहे, तुझ्या रूममध्ये तू का चाललेस, असं मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने ओरडून ती सायलीला अलर्ट करण्याचा प्रयत्न करत असते. पण फायनली साक्षी तिच्या रूममध्ये पोहोचते, सोबत कल्पना पण असते. दोघी जणी धाडकन दार उघडून आत येतात आणि कल्पना पहिली इकडे तिकडे साक्षी अशा सोबत असताना सायली कुठे दिसते का हे पाहत असते. पण देवाच्या कृपेने सायलीला लपण्यामध्ये यश आलेलं असतं. आणि मग कल्पना म्हणते ठीक आहे, तू पटकन टचअप करून खाली ये हं, जास्त वेळ नको लावूस. यावरती साक्षी म्हणते हो तुम्ही व्हा मावशी खाली. मग इकडे आता साक्षी रूममध्ये येते आणि म्हणते thank God, मला वाटलं होतं की ही सायली इकडे आली की काय, नाही नाही, पण सायली गिफ्टच आणायला गेलेली आहे. मला उगाचच भीती वाटत होती की ती माझ्या रूममध्ये आली की काय. बरं ते सगळं जाऊ दे, मला मोबाईल चार्जिंगला लावायला पाहिजे असं म्हणत ते मोबाईल चार्जिंगला लावते आणि इकडे तिकडे काही गोष्टी म्हणजे विखुरलेल्या आहेत का, सायली इकडे आली होती का, किंवा मला काही अडकवण्याचा डाव आहे का, याचा साधारण अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत सायलीचा अर्जुनला मेसेज येतो की गडबडीमध्ये साक्षी रूममध्ये आल्यामुळे मी रूममध्येच लपलेली आहे, फार वेळ मला लपून राहता येणार नाही, तुम्ही ना साक्षीला पटकन खाली बोलवा. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो मम्मा साक्षीला लवकर बोलवायला पाहिजे आणि तो पूर्णाजीला इशारा करतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते अगं ए साक्षी ये खाली, विधीला लेट करू नकोस. यावरती साक्षी म्हणते ही म्हातारी तर मला खरोखरची सून समजायला लागली, आले आले पूर्णाजी असं म्हणत साक्षी पटकन बाहेर पडते आणि सायलीला आता बाहेर पडण्यासाठी वेळ मिळतो. पडद्याच्या आड लपलेली सायली वॉर्डरोब आणि पडदा याच्यामध्ये लपून बसलेली असते. मग पटकन सायली बाहेर येते आणि साक्षीने बघू नये म्हणून ती पुन्हा अंदाज घेते की साक्षी गेली ना खाली आणि मग ताबडतोब रूममध्ये शोधाशोध करायला लागते. कुठेच काही मिळत नसतं. मग सायली थोडी पॅनिक होते आणि त्याच वेळेला तिला चार्जिंगला लावलेला साक्षीचा मोबाईल दिसतो. सायली विचार करते, साक्षीचा मोबाईल, पण ह्याचा पासवर्ड काय आहे? नाही नाही, याच्यात मला वेळ घालवून चालणार नाही, मला बाकीचे रिपोर्ट किंवा बाकीचे पुरावे शोधायला पाहिजेत. मग तो फोन तसाच ठेवून सायली आता इकडे तिकडे सगळीकडे आता काही पुरावे भेटतात का पाहायला लागते. तोपर्यंत साक्षी आता खाली येते. विधी सुरू करायची त्यावेळेला ती म्हणते, सायली सायली अजून नाही आली, म्हणजे इतका वेळ गिफ्ट घ्यायला तिला लागतो. यावरती प्रताप म्हणतो, हो अगं ते मोठं मार्केट लांब आहे ना. कल्पना म्हणते, अगं हो मोठं मार्केट लांब आहे त्याच्यामुळे उशीर होतोय. यावरती पूर्णाजी म्हणते, मी एक सांगू का, अगं सायली असली काय आणि नसली काय, विधींना काय फरक पडतोय, चल चल तू विधी करून घे बरं, सायलीच्या असण्या नसण्याने आपल्याला फरक पडायला नको, ती येईल ना तिला यायचं असेल तेव्हा. असं म्हणत पूर्णाजी मुद्दाम वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून साक्षी इकडे सायलीला विसरावी आणि तिचं लक्ष डायव्हर्ट व्हावं. फायनली साक्षी आणि चैतन्य हे विधींसाठी बसण्यासाठी निघतात आणि इकडे सायलीला काहीच मिळत नसतं. ती खूप पॅनिक होते, कुठे गेलं सगळं सामान, म्हणजे पुरावे तर इथे असायला पाहिजे होते, मग इथे पुरावे का नाहीयेत? सायली आता खूप कन्फ्यूज होते. दुसरं छोटं कबर्ड उघडते, त्यात काही मिळतंय का ते पाहत असते, पण कुठूनही काही सोर्स मिळत नसतो. आणि इकडे सुभेदार फॅमिलीची खूप तारांबळ उडत असते साक्षीचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी. भटजी आता विधी चालू करतात. अर्जुन आणि साक्षी विधींना बसतात. फायनली सगळे सुटकेचा निश्वास सोडतात की फायनली साक्षी विधींना बसले, म्हणजे विधी पूर्ण होईपर्यंत तरी साक्षी काही उठत नाही. आता भटजींचे विधी चालू होतात, सगळेच जण या विधीमध्ये सामील होत असतात. तोपर्यंत अर्जुन आता सायलीला मेसेज करतो, मी इथे सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही गिफ्ट आणण्यासाठी बाहेर गेलेला आहात, लवकरात लवकर पुरावे घ्या आणि या. मग सायली तो मेसेज बघते आणि म्हणते, माझ्याकडे वेळ फार कमी आहे, विधी सुरू झाले, कसं काय मला पुरावे सापडतील, खरंच सायलीने पुरावे ठेवलेत की नाही, असं म्हणत ती इकडे तिकडे पाहत असते. पॅनिक होऊन सगळे सगळे पुरावे पाहत असते, काहीच मिळत नसल्यामुळे ती अधिकच पॅनिक होते. त्याच वेळेला एक ब्लू कलरचं फोल्डर तिच्या हातात भेटतं आणि सगळं फोल्डर धाडकन खाली पडतं. त्या फोल्डरमध्ये सगळ्या चिठ्ठ्या, सगळे पुरावे, सगळे ग्रीटिंग, एक्सचेंज केलेले गिफ्ट, लॉकेट हे सगळं सगळं असतं. आणि आता त्यातलीच एक चिठ्ठी काढून इकडे सायली वाचायला लागते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की मी तुला प्रत्येक वेळेला बोलवतो पण तू काही माझ्याशी बोलायलाच येत नाहीस, मला तुझ्याशी बोलावं असं वाटतं ग, पण तू नेहमी साक्षी तुझं मर्जी असेल ना तेव्हाच बघतेस. अगं पण तू हे विसरते आहेस की माझं पण काहीतरी मर्जी असू शकते, मलाही मन आहे, तू माझ्या मनाचा कधी विचारच नाही का करणार, असं म्हणत आता मात्र एकावरती एक असे लेटर असतात की त्या लेटरमध्ये साक्षी अर्जुन साक्षी आणि इकडे कुणाल यांचं नातं तर समज असतं, पण साक्षी कुणालला किती टॉर्चर करत होती हे पण दिसतं. दुसऱ्या पत्रामध्ये लिहिलं असतं, खूप दिवस झाले तुला पत्र लिहून पण तुझं काही उत्तर येत नाहीये. बघता बघता आपल्या रिलेशनला 5 वर्ष झाली तरीही आपलं बोलणं काही होत नाही. आज एक असा प्रसंग घडला, मी सारखा माझ्या कामातच होतो आणि माझ्या तोंडून तुझं नाव निघालं आणि आमचे क्लर्क होते, मग काय मी खजील झालो. असं म्हटलं लेटर असतं की साक्षी 5 वर्षाच्या रिलेशनशिपमध्ये तिचीच मर्जी चालवत असते आणि कुणालला नेहमी टॉर्चर करत असते. सायली विचार करते, या लेटरवरून कळते की त्यावेळेला सुद्धा साक्षी कुणालला किती टॉर्चर करत होती, त्याला किती त्रास देत होती. नाही नाही, आता हा त्रास मी चैतन्य भाऊजींना सहन करू देणार नाही. या सगळ्यामधून चैतन्य भाऊजींना जर सोडवायचं असेल तर लवकरात लवकर ही लेटर त्यांच्यापर्यंत पोहोचवून साक्षीचं सगळं खरं रूप समोर आणलं पाहिजे, असा विचार करत सायली पटापटा पटापटा सगळे पुरावे गोळा करते आणि चैतन्य समोर आणण्यासाठी ती निघते. तोपर्यंत इकडे खाली विधी चालू असतात. विधी लग्नाचे सगळे चालू असताना सगळे सुभेदार फॅमिली दोघांना अडकवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत सायलीला इकडे फायनली सगळे सगळे पुरावे सापडलेले असतात. सायली ते पुरावे गोळा करते आणि ते पुरावे गोळा करून फायनली सायली खाली येते. सायली खाली येते तोपर्यंत चैतन्याचे विधी झालेले असतात. मग अर्जुन त्याला काही बहाण्याने वरती बोलवतो. चैतन्य वरती ये, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. चैतन्य वरती आल्यावरती एक एक करत सगळे फोटो चैतन्याला दाखवले जातात. चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन त्याला म्हणतो, हे बघ, हे सगळे फोटो बघ, म्हणजे या सायलीने हे फोटो शोधलेत, हे पण साक्षीच्या रूम मधून. खाली ज्या वेळेला तुमचे विधी चालू होते ना तेव्हा सायली हेच काम करत होती. अरे आपल्या कुणालला जीव देण्यासाठी या या साक्षीने कारणीभूत ठरले. त्याला 5 वर्ष प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून ठेवलं आणि त्याला जीव देण्यासाठी भाग पाडलं. चैतन्य म्हणतो, मी किती मोठी चूक केली, साक्षीवरती विश्वास ठेवून आयुष्यातली खूप मोठी चूक मी केलेली आहे. नाही नाही, आत्ता खाली जाऊन मी साखरपुडा मोडतो. मग मात्र अर्जुन म्हणतो, काही नाही, खाली जाऊन साखरपुडा मोडू नकोस, तिने हा जो खेळ सुरू केलाय ना तो खेळ आपण संपवायचा. असं म्हणत अर्जुन, सायली आणि चैतन्य खूप भन्नाट प्लॅन करतात आणि या प्लॅनमध्ये आता मात्र अडकवण्यासाठी साक्षीला तयार करतात. आता या सगळ्या प्लॅनमध्ये साक्षीला अडकवण्यासाठी चैतन्य, सायली, अर्जुन काय भन्नाट प्लॅन करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.